भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकाराने सध्या भाजपामध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे. त्यातच कल्याण डोंबिवलीच्या राजकीय वर्तुळात शिंदेच्या सेनेचे 3 नगरसेवक फोडून चव्हाण यांनी शिंदेंना आधीच धक्का दिलाय. आता थेट मनसेचे जिल्हाध्यक्ष बाजूला उभे असताना चव्हाण यांनी खुल्लमखुल्ला अनेक विधानं केली आहेत. जो कमळ चिन्हावर उभा राहील त्यालाच मतदान करा असं रवींद्र चव्हाण म्हणाले. एक प्रकारे अंबरनाथ बदलापूर प्रमाणे कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा शिंदेची सेना आणि भाजप यामध्ये युती होणार नसल्याचे संकेत अप्रत्यक्षरित्या यावेळी चव्हाण यांच्याकडून देण्यात आले. एवढ्यावरच चव्हाण थांबले नाही तर भारत माता की जय आणि वंदे मातरम, भाजपाचा विजय असो अशा घोषणा देखील त्यांनी दिल्या. लवकरच प्रकाश भोईर ही अशाच घोषणा देतील असंही आवर्जून चव्हाण म्हणाले. त्यामुळे मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर हे देखील लवकरच भाजपवासी होणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. प्रदेशाध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण यांच्या निधीतून मनसे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक प्रकाश भोईर आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका सरोज भोईर यांच्या प्रभागातील एक भाग असलेल्या ठिकाणी पाण्याची पाईपलाईन टाकण्याचा प्रारंभ करण्यात आला होता आणि यावेळी चव्हाण यांनी केलेलं भाषण चर्चेचा विषय ठरलंय.
माता की वंदे वंदे. प्रकाश पण उद्या देईलच समजा. भारतीय जनता पार्टीचा एवढीच विनंती आहे की जो कमळावरती उभा राहील, जो कमळ चिन्हावरती उभा राहील त्याला मतदान यासाठी करा की कारण एकमेव आहे की जे जे तुम्हाला अपेक्षित आहे, तुमचं हक्काचं घर हवं आहे तुम्हाला, तर त्यासाठी सुद्धा सहजपणे काही गोष्टी करता येऊ शकतील. घरात ज्या ज्या व्यवस्था आपण विचार करतोय त्या सर्व व्यवस्था उभ्या करता येतील. बरेच जण मित्र म्हणून, मग प्रकाश दादा असेल, अनमोल असेल, वहिनी असतील, सरोज वहिनी असतील, असे अनेक जण की जे आज एकत्र आलेत, चांगली माणसं एकत्र आलीत. मी माझं म्हणणं उलट लक्षात घ्या, चांगली की ज्यांना तळमळ आहे अशी माणसं एकत्र आली आहेत. या सगळ्यांना येणाऱ्या काळात आशीर्वाद तुम्हाला सर्वांना द्यायचा आहे, तो तुम्ही द्याल, द्याल ना नक्की? बघा, घाबरणार नाही ना? घाबरत तर नाहीत तुम्ही, ते मला माहीत आहे, परंतु तरी सुद्धा विचारतो, घाबरणार नाही ना? घाबरू नका, मी पूर्ण ताकदीने तुमच्याबरोबर आहे, पूर्ण ताकदीने. आपल्या पिढीचा जर विचार करायचा असेल ना, तर आपल्याला 100% एक विचाराचं असणारं सरकार म्हणजे काय, तर भारतीय जनता पार्टी की जे केंद्रात आणि राज्यात आहे त्यांचं असं आणणं अत्यंत गरजेचं आहे. आपण आणाल पूर्ण खात्री आहे.
दरम्यान प्रकाश भोईर आणि मनसेच्या इतर नगरसेवकांनी काही दिवसांपूर्वीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली होती. भाजप पक्षप्रवेशाबाबत भोईर यांना विचारलं असता कार्यकर्त्यांसोबत जेव्हा बैठक होईल तेव्हा निर्णय होईल असं सांगत त्यांनी थेट कार्यकर्त्यांच्याच कोर्टात चेंडू टाकून दिलाय.
सांगितलेलं की काही दिवसातच तुम्ही सुद्धा बंद आहे, भारत माता की जय म्हणाल, तर हे संकेत आहेत का भाजपमध्ये येण्याचे?
वंदे हो, भारत माता, हे बघा, भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज की जय, हे प्रत्येक भारतीयांनी म्हणायलाच पाहिजे. भारत माता म्हणजे कोण? आपली माता. आणि भारत माता की जय, वंदे मातरम, मातेला वंदन भारतीयांनी करायलाच पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आराध्य दैवत आहेत, त्यामुळे मी म्हणणार नाही तेव्हा कधी म्हणतो, म्हणायला पाहिजेच असं गरज नाही.
पण भाजपच्या झेंड्याखाली भारत माता की जय म्हणणार का?
पण आज
हे बघा, मी भाजपचा झेंडा असो, मनसेचा झेंडा असो, आतापर्यंत 2000 सालापासून जो काय निर्णय घेतलाय मी माझ्या कार्यकर्त्यांनी घेतलाय. आणि कार्यकर्ते नसेल तर तुम्ही काहीच नाही, किती मोठे नेते झालात तरी. आणि माझ्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक वेळेस मला कठीण परिस्थितीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. आणि कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस विचार करतील त्यावेळेस कार्यकर्त्यांच्या ओघामध्ये त्यांच्यापेक्षा मोठं मी असूच शकत नाही. आणि आतापर्यंत निर्णय घेतलाय कार्यकर्त्यांनी, पुढील निर्णय हे कार्यकर्तेच घेतील, बाकी इतर कुठली कारणं सांगायला मला काही गरज नाही.
2 दिवसापूर्वी आपण राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे, तिथे काय चर्चा झालेली आहे आणि आज 2 दिवसानंतर लगेच आपण प्रदेशाचे भाजपाचे त्यांच्यासोबत आपण आज प्रोग्राममध्ये आहात आणि त्यांनी संकेत सुद्धा दिलेले आहेत की तुम्ही भाजपमध्ये येणार आहात म्हणून.
नाही, 2 दिवसापूर्वी जेव्हा सन्माननीय राजसाहेबांची मीटिंग झाली त्यावेळेस सन्माननीय अविनाश दादा होते, सन्माननीय राजू दादा होते, आमचे शहर अध्यक्ष होते. काही म्हणजे पक्षबांधणीच्या हिशोब, मी जिल्हाध्यक्ष असल्यामुळे पक्षबांधणीच्या हिशोबाने त्यांनी भविष्यात येणारा बोगस मतदान किंवा दुबार मतदान या विषयावर आमची चर्चा त्यावेळेस झालेली आहे. आणि तुम्ही म्हणाल की आज मी या ठिकाणी आलो, असं कित्येक वेळा सन्माननीय आमदारांबरोबर जेव्हा जेव्हा त्यांनी मला निधी दिलाय तेव्हा तुम्ही बघत असाल माझ्याकडे की त्यांनी त्यावेळेस मी त्यांच्यासोबत फोटो काढलेले आहेत आणि माझे बॅनरही लावलेले आहेत. कारण जसं मी माझ्या प्रभागातला लोकप्रतिनिधी आहे त्याच पद्धतीने या विधानसभेचे ते लोकप्रतिनिधी आहेत. म्हणजे माझ्या नागरिकांची गरज ही त्यांची सुद्धा गरज आहे, त्या दृष्टिकोनातून त्यांनी नाकारलं नाही कधी.
आजच्या क्रमांकावर बोललं जातं की भाजपमध्ये आपण प्रवेश करणार असं कार्यकर्ते आणि लोकही बोलतात.
जर कार्यकर्त्यांची बैठक घेतल्याशिवाय मी कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही आणि कार्यकर्त्यांची बैठक होईल त्यावेळेसच तो निर्णय होईल.
रवींद्र चव्हाण यांनी मनसे नगरसेवकाच्या प्रभागात जाऊन केलेलं भाषण सध्या चांगलंच गाजतंय. त्यामुळे येणाऱ्या काळात भोईर हे हातात कमळ घेतात का ते पाहावं लागेल. एकीकडे चव्हाण यांनी महेश पाटील यांच्या पक्षप्रवेशाबाबत मोठा सस्पेन्स ठेवला होता, तर दुसरीकडे भोईर यांच्यासमोर जाहीरपणे अनेक संकेतच त्यांनी दिलेले आहेत. कल्याण डोंबिवली व नजीकच्या परिसरातील नवनवीन अपडेटसाठी आजच lokmatच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, lokmat.